या कृषी दिन या श्रावण दिन पहिला सत्तावन्न किलो अंतिम श्रावणात सुरू आहे लाल कॉशी मध्ये आहेत सोहम सुमीर कुमार बुधगंगा वेदगंगाचे पहलवान आणि निळ्या कॉशी मध्ये आहेत धनराज गणपती जामनिक ंगा गोद गंगा सहकारी साखर कारखान्याचे पलता साखर कारखान्याचे दोन पलवाण आमने सामने जबरदस्त शोधून घेऊन चप A... चला यानंतर एकसष्ट किलो वर्ण गटामध्ये प्रथम आणि द्वितीय क्रमांका लढतोई आज मूर्ती विरुद्ध अतुल चेचर अंबिका सारे आणि झालेल्या कुस्तीमध्ये रेड कॉस्ट्युम धारक पलवान सोहम कुमार दुधगंगा वेदगंगा प्रथम क्रमांकाचे मानक झाले सर्वांनी टाळेंचा घालण्याचं स्वागत करायचं आहे त्याचबरोबर धनराज जन्मी घेत क्रमांकाचे कलवान झाले त्यांचंही सर स्वागत आहे टाळेंचा स्वागत करायचं आहे आणि या कुस्तीसाठी एक मिळ थांबा सुदर्शन पटरे सरपंच सरपंच थांबा तुम्ही पाहून येणार कुस्तीला शेणार का झालेल्या कुस्तीमध्ये एकसष्टात अजय कापडे त्रिमूर्ती प्रथम क्रमांकाचे जे झाले जवळ अतुल चेक द्वितीय क्रमांक अजय कापडे

त्याचबरोबर मान्य जयबाहेर बांधकाम कॉन्ट्रॅक्टर मान्य अधिक मिसाळ साहेब आणि त्यांना घेऊन जातील रामचंद्र पाटील साहेब 아, 안돼, 응, 아, 지금 나왔어, 지 아. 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 아.